नमस्कार मित्रांनो, ते राजकारणातून संन्यास घेतील, प्रफुल्ल पटेल यांनी सर्वात मोठी घोषणा. काय आहे कारण हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या विधानाने सध्या राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली. त्यांनी थेट राजकारणातून संन्यास घेण्याची घोषणा केली आहे. त्यांचे हे संविधान सध्या चर्चेत आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. आरक्षणाला जर धक्का लागेल तर नक्कीच मी शंभर टक्के राजकारणातून संन्यास घेणार. पदाचा आणि राजकारणात राहण्याचा कोणताही अर्थ नाही, म्हणूनच मी त्याला त्याग करेल, असं गॅसस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलं. या देशात आरक्षण हे संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. त्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही, त्याचा मूळ ढाचा कोणीही बदलू शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीत उगाच अपप्रचार एवढा झाला, लोक बळी पडलेत, पण आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि आमच्यासारख्या अनेक जे कोणी संसदेत संविधानाची शपथ घेत बसलेला आहेत ते असं होऊ देणार नाहीत, असं स्पष्ट वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, आमचं सरकार ठाम. याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. काँग्रेस आमची पूर्वेची राष्ट्रवादी आणि सर्वच पक्ष हे अनेक वर्ष सत्तेत राहिलेले, त्यांनी काहीच केलं नाही. निवडणुकीच्या काळात आरक्षणाचा मुद्दा विरोधक पुढे करत असल्याची टीका प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे. आमची सरकार ठाम आहे, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या दृष्टीने विधानसभेत विधेयक पारित झाला, कायदा पण बनला आहे आणि दहा टक्के आरक्षण दिलं आहे. आता ज्यांना तेही पटत नाही ते विरोधभास करत आहेत. मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न कालच आजचा नाही तर फार जुना आहे. वर्षानुवर्ष या समाजाकडून आरक्षणाची मागणी होत असल्याची आहे, आमच्याकडून मागणी होत आहे. त्या समाजाचे खंबीर नेतृत्व अनेक वेळा महाराष्ट्रात राहिलेले आहेत, अनेक पक्षात राहिलेले आहेत. त्यांनी आजपर्यंत आरक्षण नाही दिलं, पण आज आरक्षणाच्या मुद्द्यावर फक्त टीका करायची, कारण ते स्वतः देऊ शकलेले नाहीत आणि आता चुका काढत बसलाय. एकच मुद्दा आता निवडणुकीच्या काळामध्ये विरोधक करायचा हा एक मुद्दा बनल्याची टीका राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधकांवर केली. राज्यात महायुतीचं सरकार याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. महाराष्ट्रात तिन्ही पक्ष महायुती म्हणून काम करत आहेत आणि यशस्वीतेने या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये सामोरे जाणार, महाराष्ट्रामध्ये आपले सरकार बनणार असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं. अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेली टीकेवर प्रफुल्ल पटेलने अधिक बोलण्याचं टाळलं. त्यांना विधान परिषदेची जागा हवी होती, याकडे आपण थोडं लक्ष टाकू. बाबाजानी दुर्राणीची शरद पवार गटात घरवापसी केली, यावर राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल म्हणाले की बाबाजानी पूर्वीपासून आमचे सहकारी होते. आता विधानसभा निवडणूक आली की विधानसभेची निवडणूक वेळी लोक इकडे तिकडे जात असतात. बाबाजानी हे विधान परिषदेची सिटिंग जागा होती, त्यांना परत पाहिजे होती. आम्ही दुसऱ्यांना संधी देत होतो, हे वेगळं काही म्हणायचं कारण नाही. आमच्याकडून सगळ्यांना शुभेच्छा आहेत. आपली आपली प्रगती करण्याचा अधिकार सर्वांना आहे, असं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.